भारताच्या हल्ल्यांमुळे पाकिस्तानच्या हवाई तळांचं मोठं नुकसान झालंय. एका खासगी उपग्रह कंपनीने एक नवे फोटो समोर आणलेले आहेत. या तळांवरची स्थिती हल्ल्यापूर्वी आणि हल्ल्यानंतर असं या फोटोजमधनं दिसतंय. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर हवाई हल्ला झाला होता आणि या कारवाईमध्ये पाकिस्तानच्या रहीम यार खान या हवाई तळासह अनेक लष्करी ठिकाणांचं मोठं नुकसान झालंय. खासगी उपग्रह कंपनीने प्रसारित केलेल्या नव्या उपग्रह छायाचित्रांमध्ये नुकसान स्पष्ट दिसून येत आहे. भारतीय वायुदलाने अत्याधुनिक क्षेपणास्त्र आणि अचूक लक्ष्य प्रणाली वापरून ही कारवाई केली होती आणि या हल्ल्यांमुळे पाकिस्तानच्या लष्करी क्षमतेवर मोठा परिणाम झालाय. भारत पाकिस्तानाने आता एकमेकांविरुद्ध कारवाई थांबवून शस्त्रसंधी जाहीर केलेली आहे. सध्या सीमारेषेवर शांतता असून परिस्थिती नियंत्रणात आहे. आणि या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानचं किती नुकसान झालेलं आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून त्यावरती एक नजर टाकूया. पाकिस्तानी हवाई दलाच्या वीस टक्के तळांना तडाखा बसलेला आहे. भारतानं क्षेपणास्त्राच्या मदतीनं हल्ले केले होते. पाकिस्तानची आठ ते दहा लढाऊ जेट विमानं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. एफ सिक्स्टीन आणि जे एफ सेव्हन्टीन सारखी अत्याधुनिक विमानं पाडलेली आहेत. अमेरिका आणि चीनकडनं पाकिस्तानने घेतलेली ही लढाऊ विमानं. रनवे, हँगर्स आणि तांत्रिक सुविधा केंद्रांचं मोठं नुकसान झालंय. रडार सेंटर सुद्धा भारताने उडवलेले आहेत. पाकमधल्या अनेक दहशतवादी प्रशिक्षण तळ आणि गुप्तहेर केंद्र उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीमची सुद्धा मोठी पडझड झालेली आहे. भारतानं जो हल्ला केलेला होता त्यामध्ये एअर डिफेन्स सिस्टीम सुद्धा लक्ष्य केलेला होता. पाक सरकार, दहशतवादी गट यांच्यामधला समन्वय या हल्ल्यामुळे, ऑपरेशन सिंदूरमुळे मोडून पडलेला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानवरती त्यामुळे मोठा दबाव सध्या निर्माण झालेला आहे.